नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. आज आपण आकृतीवर आधारित गटात बसणारे पद ओळखा या टॉपिकवर प्रश्नांचे स्वरूप कसे आहे ते समजून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत 6 टॉपिक समजून घेतले. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 या प्रत्येक टॉपिकवर आपण सेपरेट व्हिडिओ केला आहे आणि त्याच्यात प्रत्येक घटकावर आधारित प्रश्नांचे स्वरूप कसे असते ते आपण समजून घेतले. आज आपण गटात बसणारे पद ओळखा या टॉपिकवर आधारित प्रश्नांचे स्वरूप समजून घेणार आहोत. पहिला प्रश्न बघा. आता इथं ही पहिली आकृती, ही दुसरी आणि ही तिसरी आकृती, तर ह्यांचा एक विशिष्ट गट आहे आणि या गटात बसणारी आकृती आपल्याला शोधायची असते. आता ह्या तीनही आकृत्यामध्ये जो संबंध आहे तो आपल्याला थोडक्यात ओळखायचा असतो. आता ह्या ज्या तीनही आकृत्या आहेत ह्या तीनही आकृत्या समान दिसत आहेत. ह्या तीनही आकृत्या समान दिसत आहेत, त्यामुळे आपल्याला समान दिसणारी आकृती या ठिकाणी शोधायला लागेल. ह्या आकृतीला आपण क्लॉकवाईज उभी केली तर हिच्यासारखीच दिसेल. हिला आपण क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज कुठूनही फिरवली तरी ती पहिल्या आकृतीसारखीच दिसेल. म्हणजेच ह्या तीनही आकृत्या समान दिसत आहेत. तर अशा आपल्याला समान आकृत्या शोधायच्या आहेत. तर पहिली आकृती आहे ती चुकीची दिसते, दुसरी आकृती आणि तिसरी आकृती या दोन्ही आकृत्या समान आहेत, परंतु ह्या आकृत्यांसारख्या त्या होणार नाहीत. आणि चौथी आकृती जर आपण उभी केली तर ती ह्या सूचना आकृत्यांसारखीच होईल. म्हणून चौथी जी काही आकृती आहे ती ह्या प्रश्नाचं उत्तर असेल आणि ती या गटात बसणारी आकृती असेल. पर्याय क्रमांक 4 ह्याचं उत्तर असेल. दुसरा प्रश्न बघा. आता ह्या ठिकाणी ही जी आकृती आहेत ह्या लाईनी बघा, ह्या किती दिसत आहेत, तर या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7 7 लाईनी दिसत आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. 7 लाईनी दिसतात इथे पण. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 लाईनी दिसत आहेत. तर अशा 7 लाईनी आपण शोधायच्या असतात. तर त्या 7 लाईनी कुठे आहेत? तर प्रत्येक ऑप्शनमध्ये आपण बघायच्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, पर्याय क्रमांक हा येणार नाहीत. अशा सगळ्या आकृत्या आपण या ठिकाणी शोधायच्या आहेत. त्याच्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6, पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, पर्याय क्रमांक 4 ह्या प्रश्नाचं उत्तर असेल. 1 ही 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, म्हणजे इथे सुद्धा 7 आहे आणि इथे सुद्धा 7 आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 2 आणि 4, दोन्ही उत्तरंसुद्धा असू शकतात. आता या ठिकाणी बघा, तुम्ही स्वतः व्हिडिओ थांबवा, पॉज करा आणि स्वतःसुद्धा उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. पहिल्या आकृतीमध्ये 2 त्रिकोण दिसत आहेत आणि बाहेर हे जे घटक दिसत आहेत ते 4 घटक आहेत. दुसऱ्या आकृतीमध्ये जे मध्ये त्रिकोण दिसत आहेत ते 2, 3, 4 त्रिकोण आहेत आणि बाहेर जे घटक आहेत ते 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, 8 घटक आहे. म्हणजेच 2 त्रिकोण तर बाहेर 4 घटक आहे, 4 त्रिकोण आहे तर बाहेर 8 घटक आहे. तिसऱ्या आकृतीत बघा, 1, 2, 3 आहेत, 3 त्रिकोण आहे तर बाहेर 1, 2, 3, 4, 5, 6, 6 घटक आहेत. म्हणजे जेवढे त्रिकोण आहे त्याच्या डबल बाहेरचे घटक आहेत. तर बघा, चौथ्या आकृतीमध्ये 1, 2, 3 त्रिकोण आहे, 3 त्रिकोण आहे तर बाहेर 6 घटक पाहिजेत. 1, 2, 3, 4, 5, 5च आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. पर्याय क्रमांक 3मध्ये 2 त्रिकोण आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6, दोनच त्रिकोण आहे म्हणजे 4 घटक पाहिजेत. पर्याय क्रमांक 3 येणार नाहीत.
पर्याय क्रमांक 2मध्ये 3 त्रिकोण आहेत, म्हणजे 6 घटक पाहिजेत. 1 2 3 4 5 6 7 8 झाले, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. आता आपोआपच या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. तरी आपण चेक करूया, त्रिकोण किती आहेत? 3 त्रिकोण आहे, म्हणजे 6 घटक पाहिजेत. 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे पहिल्या ऑप्शनमध्ये 3 त्रिकोण आहेत आणि 6 घटक आहेत, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. आता ह्या ज्या काही तिन्ही आकृत्या दिसत आहेत, ह्या तिन्ही आकृत्या ह्यांच्यामध्ये समान संबंध आहेत, म्हणजे समान संबंधाने तयार झालेले हे गट आहेत. मग असाच आपल्याला चौथा गट या ठिकाणी शोधायचा आहे. त्याआधी आपल्याला ह्यांच्यामधील जो संबंध आहे तो आपल्या ठिकाणी बघायला लागेल. आता ह्या दुसऱ्या आकृतीकडे बघितलं तर हा जो काय ए आहे ह्याचा हा तयार झालेला ए हा आपल्याला दिसतोय वॉटर इमेज. त्यामुळे आपल्या लक्षात येईल या ठिकाणी की ही पहिली आकृती आहे, ही सुद्धा वॉटर इमेजने बनलेली, दुसरीसुद्धा वॉटर इमेजने आणि तिसरीसुद्धा वॉटर इमेजने बनलेली आहेत. लक्षात ठेवा, वॉटर इमेज. त्यामुळे वॉटर इमेजने तयार होणारे आपण बघायचे. आता हा टी आहे, वॉटर इमेज काय होईल, अशी तयार होईल. हा सी आहे, हा सी सुद्धा असाच तयार होईल. त्याच्यानंतर हा एम आहे, एम कसा तयार होईल, एम वॉटर इमेज म्हटलं की असा तयार होईल. त्यामुळे हा जो काही एल दिसतोय हा एल असा दिसेल. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. या प्रश्नात बघा काय दिसते, किती घटक आहे त्याआधी बघा, 1 2 3 आणि 4 घटक आहे. याचा अर्थ सगळीकडेच 1 2 3 4 घटक आहे, 1 2 3 आणि 4 घटक आहे. आता इथं सुद्धा प्रत्येक ठिकाणी 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, प्रत्येक ठिकाणी 4 4 घटक आहेत. आता ह्या पहिल्या आकृतीमध्ये बघा एकही घटक रिपीट झालेला नाहीत. दुसऱ्या आकृतीमध्ये बघा एकही घटक रिपीट झालेला नाही. तिसऱ्या आकृतीमध्ये एकही घटक रिपीट झालेला नाही.
आता पर्याय क्रमांक 1 कडे या. इथे काय दिसते, हा हे वर्तुळ आणि हे वर्तुळ सर्कल रिपीट झाले, दोनदा आले, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाही. दुसऱ्या आकृतीमध्ये बघा, हा चौकोन आणि मध्ये एक चौकोन, हे पुन्हा रिपीट झाले, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. तिसऱ्या ऑप्शनमध्ये त्रिकोण आणि यामध्ये त्रिकोण दोन्ही रिपीट झाले, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाहीत. आता पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर असेल. बघायचं कुठलाही घटक रिपीट झालेला नाहीत. तर अशा प्रकारे या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे आपण समजून घ्या. थोडक्यात आपण ह्या टॉपिकवर प्रश्नांचा स्वरूप या ठिकाणी समजून घेतोय आणि त्याबरोबरच प्रश्न कशी टॅकल करायची ते सुद्धा आपण समजून घेत आहोत. सहावा प्रश्न बघा. आता या ठिकाणी आकृती स्पष्ट दिसत नाही, पण तरी प्रयत्न करा. हा गोल आणि ही मध्ये एक रेषा आहे, ते एकमेकांच्या अपोजिटला आहेत, एवढं आपण बघा. इथे सुद्धा एकमेकांच्या अपोजिटला आहे, इथे सुद्धा ते एकमेकांच्या अपोजिटला आहे. तर अपोजिटला कुठे आहेत? इथे दिसत आहे का? नाहीत, पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. इथे दिसत आहे का अपोजिटला? नाहीत, पर्याय क्रमांक 3 येणार नाहीत. इथं अपोजिटला दिसत आहे का? नाहीत, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 सुद्धा येणार नाहीत. हे इथे दिसतंय का अपोजिटला? तर येस, दिसतंय तिथे, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. आता प्रश्न वाचून घ्या एकदा. प्रश्नाच्या सुरुवातीला 3 पदे दिली आहेत, त्यांचे काही वैशिष्ट्ये आहे, त्यामुळे त्यांचा एक गट तयार होतो. या गटात बसणारे पद दिलेल्या पर्यायातून निश्चित करा. आता बघा इथं हा एक स्टार आणि हे एक चिन्ह असे दोन आहेत. तर दुसऱ्या आकृतीमध्ये काय झाले, दोनाचे दोनाचे 4 झाले. इथून पुढे आलो तर काय झाले, इथे 1 2 3 4 5 6 म्हणजे 4 वरनं 6 झाले. तर इथून पुढे जाताना काय होणार आहेत, तर 6 वरून 8 व्हायला पाहिजेत. म्हणजे मधले जे काही घटक आहेत ते 8 व्हायला पाहिजे. म्हणजेच जे स्टार आहेत स्टार 4 व्हायला पाहिजे आणि दुसरं जे चिन्ह आहे ते सुद्धा 4 असायला पाहिजेत. म्हणजे 8 घटक या ठिकाणी असले पाहिजेत. त्याबरोबरच ही जी मधली लाईन दिसते ती बघा, इथं 1 आहेत, इथे 2 झाल्या, इथं ही झाली. त्यामुळे चौथ्या आकृतीमध्ये इथे आकृती तयार व्हायला पाहिजेत.
तर हे इथं होताना दिसत नाही मधली आकृती, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. या इथे 3 स्टार आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 येणार नाहीत. हे इथं हा जो घटक दिसतोय हे 5 आलेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 सुद्धा येणार नाहीत. आता शेवटी राहिला एकच पर्याय, पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचे उत्तर असेल. तर कन्फर्म करून घ्या. ह्या ज्या उभ्या लाईनी दिसत आहेत ह्या 4 लाईनी आहेत. त्याच्यानंतर जे स्टार दिसत आहेत ते 4 दिसत आहेत. हा जो दुसरा सिम्बॉल दिसतोय हे सुद्धा 4 आहेत. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आता ह्या ठिकाणी बघा, हा गोल दिसतोय, इथेही गोल आहेत, हा इथेही गोल आहेत, म्हणजे सगळीकडे गोल पाहिजेत. हे इथं नाही आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. त्याच्यानंतर ह्या मधल्या ज्या काही रेषा आहेत, ॲरो आहेत, ते अल्टरनेट आहेत. एक असा आहे तर दुसरा असा आहे, अल्टरनेट आहेत. इथे सुद्धा, इथे सुद्धा आणि इथे सुद्धा अल्टरनेट पाहिजे. या ठिकाणी अल्टरनेट नाहीत, एकाच दिशेला आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 येणार नाहीत. या इथे सुद्धा एकाच दिशेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाही. तर राहिला शेवटी एकच पर्याय, पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. या प्रश्नात बघा आता 1 2 3 4 घटक आहे. 1 2 3 4, 1 2 3 4. प्रत्येक आकृतीमध्ये 4 4 घटक दिलेले आहेत. हा 1 नंबरचा घटक आणि हा 2 नंबरचा घटक, हा 1 नंबरचा घटक आणि हा 2 नंबरचा घटक आणि हा 3 नंबरचा घटक. तर बघा 2 नंबरचा घटक आणि 3 नंबरचा घटक हे सेमच दिसत आहेत दोन्ही. इथे बघा हा 1 नंबर, हा 2 आणि हा 3, 2 आणि 3 नंबरचे घटक सेम दिसत आहेत. हा 1 2 आणि 3, 2 आणि 3 नंबरचे घटक सेम दिसत आहेत. त्यामुळे असेच आपल्याला बघायचे, 2 आणि 3 नंबरचे घटक सेम पाहिजे. तर पर्याय क्रमांक 1 मध्ये नाहीत, त्यामुळे हे ऑप्शन येणार नाहीत. पर्याय क्रमांक 4 मध्ये बघा दुसरी आणि तिसरी आकृती समान पाहिजे, नाही आहेत, पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 3मध्ये 2 त्रिकोण म्हणजे 1 नंबरला ही 2 आणि 3 समान आहेत. पर्याय क्रमांक 3मध्ये सुद्धा 1, 2 आणि 3 समान आहेत. आता प्रश्न आहे की 2 आणि 3 नंबरची आकृती सोडली तर कोणतीही आकृती रिपीट होणार नाहीत. ह्या इथे हा जो सर्कल दिसतोय तो सर्कल या ठिकाणी रिपीट झालेला आहे, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 सुद्धा येणार नाहीत. त्यामुळे एकच पर्याय उरला, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10. आता या ठिकाणी बघा, हा जो षटकोन दिसतोय 1 2 3 4 5 6, ह्याला 6 बाजू आहेत. आतमध्ये किती बाजू आहेत? 1 2 3 4 5. तर आपल्या लक्षात येईल की बाहेर जेवढ्या बाजू आहेत त्याच्यापेक्षा एक बाजू कमी असते. 1 2 3 4, तर आतमध्ये 1 2 3, बाहेरच्या बाजू 1 2 3, आतमध्ये बाजू 2च आहे. म्हणजेच बाहेर 6 असतील तर आतमध्ये 5, बाहेर 4 असतील तर आतमध्ये 3, बाहेर 3 असेल तर आतमध्ये 2 रेषा त्या ठिकाणी आहेत. तर अशी आकृती किंवा असा संबंध असणारी आकृती आता आपल्याला शोधायची आहेत. आता पर्याय क्रमांक 1 बघा, बाहेर किती आहेत? 1 2 3 4, 4, आतमध्ये किती आहेत? 1 आणि 2च. इथे बाहेर 1 आतमध्ये 1, त्यामुळे हे पर्याय येणारच नाही, त्याला एकच कर्व बाजू आहेत. इथे 1 2 3 4 5, बाहेर 5, आतमध्ये 1 2 3 3. इथे बाहेर 1 1 2 3 4 5 6 7 8, बाहेर 8, आतमध्ये बघा 1 2 3 4 5 6 7. तर ह्या संबंधानुसार जोडणारी किंवा संबंध असणारी आकृती बघायची, तर ती कुठे दिसते? पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही, पर्याय क्रमांक 3 मध्ये नाहीत, पर्याय क्रमांक 1च राहिला, पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर असेल. बाहेर 8 रेषा आहेत आणि आतमध्ये 7 आहेत. तर अशा प्रकारे या घटकावर आधारित प्रश्नांचं स्वरूप आहे. I think तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा, कारण अशाच नवीन नवीन टॉपिकवर मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत आणि त्याचा नक्कीच तुम्हाला विविध परीक्षेला फायदा होईल याची मला गॅरंटी आहे. तर ओके, या व्हिडिओत आपण थांबूया. नेक्स्ट व्हिडिओत भेटूया. Thank you.